नमस्कार मित्रांनो, श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त तालुका बारामती, जिल्हा पुणे मल्हार केसरी एक आदत एक बैल शुक्रवार दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, यासाठीचे बक्षिसाचे स्वरूप असणार आहे, प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एकाहत्तर हजार रुपये, द्वितीय क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एकावन्न हजार रुपये, तृतीय क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एक्केचाळीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एकतीस हजार रुपये, पंचम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे एकवीस हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस असणार आहे अकरा हजार रुपये, तर त्याचबरोबर मित्रांनो सातव्या क्रमांकाचे बक्षीस असणार आहे सात हजार रुपये. व मित्रांनो, एवढं सगळं असून सुद्धा प्रवेश फी असणार आहे फक्त आणि फक्त आठशे रुपये. तर मित्रांनो, यासाठीचे ठिकाण असणार आहे मळद, निरावागज रोड, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर माझी सर्व आयोजक श्री खंडोबा यात्रा उत्सव कमिटी व त्याचबरोबर त्यांचे ग्रामस्थ तालुका बारामती, जिल्हा पुणे यांच्यातर्फे आपल्याला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी व आपली ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करून घ्यावी. धन्यवाद.